नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी ठीक आहे आणि आशा करते तुम्ही ठीक असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या prafullatai या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत vidarbha स्पेशल ukadpendi, ती कशी करायची हे बघूया. ही उकड्पेंडी जेवढी खायला खमंग आणि चविष्ट वाटते तेवढीच पौष्टिकही असते. तर ती कशी करायची हे बघूया. तर चला. इथे आपण उकड्पेंडी करण्यासाठी एक वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि इथे छोटी वाटी रवा घेतलेला आहे, कारण की आपली गव्हाची कणिक ही खूप बारीक आहे आणि जर अशी बारीक कणिक राहिली तर आपली उकड्पेंडी चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून आपण तिथे रवा घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही एक वाटी गव्हाची कणिक असेल तर अर्धी वाटी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता, म्हणजे आपली उकड्पेंडी अजून चविष्ट होते, पौष्टिक होते. इथे आता आपल्याला लागणार आहे 2 टोमॅटो. हे टोमॅटो गावरानी टोमॅटो आहे. 2 कांदे घेतले आहे, मिरची, कढीपत्ता. हे छान स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचं आहे. मी बारीक चिरून घेते. मी इथे कांदा, मिरची बारीक चिरून घेतली आहे. कढीपत्ता तसाच ठेवायचा आहे अख्खा, आणि टोमॅटो चॉपरमध्ये चॉप करून घेतलेले आहे. इथे मी कढई घेतली आहे, त्यात मी तेल घातलेलं आहे. मी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. आपल्याला तेल उकडपेंडीसाठी थोडं जास्तच घ्यायचं आहे, नाहीतर आपली उकड्पेंडी हे चिकट होते आणि थोडं जास्त तेल घेतल्याने आपली उकड्पेंडी हे मोकळी होते, म्हणून थोडंसं जास्त तेल घालायचं आहे. आता हे गरम झालं आहे आपलं तेल, याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकून देऊया. आपली मोहरी तडतडल्यावर याच्यात जिरं टाकून द्यायचं आहे, कढीपत्ता, मिरची टाकली आहे. मिरची झाल्यावर कांदा टाकून द्यायचा आहे. आणि याला छान परतून घ्यायचं आहे, छान सोनेरी होतपर्यंत थोडंसं हलकासा, जास्त करपवायचा नाही आपल्याला कांदा.
मी 2-3 मिनटं परतून घेते याला, कांद्याला. आपला कांदा छान गोल्डन झालेला आहे, बघू शकता तुम्ही, हलकासा सोनेरी झालेला आहे. याला जास्त करपवायचं नाही आहे. आता याच्यामध्ये आपण ही कणिक घालून घ्यायची आहे आणि हा रवा टाकून द्यायचा आहे. आता याला छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता सध्या काही मसाले टाकले नाही आहे. पहिले याला छान सोनेरी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तसं या उकडपेंडीमध्ये टमाटर टाकत नाही, पण मी इथे टमाटर टाकत आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका. आणि मी मुद्दामून गावरानी टमाटर घेतलेला आहे, कारण की गावरानी टमाटर हा छान आंबट असतो. जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही गावरानी टमाटर वापरा, जर तुमच्याकडे असेल तर. जर नसेल तर तुम्ही इथे दहीसुद्धा वापरू शकता. मी हा छान परतून घेते 2-3 मिनटं. आता मी परतत असताना गॅस थोडासा मोठा ठेवला आहे 5 मिनटं, नंतर आपल्याला कमी करायचं आहे. मी ही उकडपेंडी छान पहिले 5 मिनटं मोठ्या गॅसवर भाजलेली आहे. आता आपल्याला गॅस कमी करून द्यायचा आहे. मी गॅस कमी केलेला आहे. आता याला छान अजून 5-10 मिनटं छान मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला, छान सुगंध याचा येतपर्यंत. आणि हे हलका होते, जेव्हा ही आपली कणिक भाजल्या जाते तेव्हा हे हलकं होते, तेव्हा समजायचं की आपलं छान कणिक भाजल्या गेली आहे. मी हे छान भाजून घेते. याच्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचा आहे. या टोमॅटोसोबतच हे छान भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो तुम्ही हा जेव्हा आपण फोडणी घातली होती तेव्हाच टाकायचा. मी टोमॅटो विसरून गेली होती म्हणून मी आता टाकत आहे, काही हरकत नाही आहे. हे याच्यामध्ये याला जास्त तसं शिजवायचं नाही आहे. मी ह्या छान खमंग भाजून घेते आता 5-10 मिनटं छान कमी जाळ्यावर.
इथे बघू शकता तुम्ही आपलं छान हलकासा हलकासा सोनेरी कलर आलेला आहे. आता या स्टेजवर आपल्याला मसाले टाकायचे आहे. आपले मसाले पण एकदम सिंपलवाले आहे, रोजचेच आहे. याच्यात हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आपण याच्यामध्ये मिरची पण टाकली आहे, त्या अंदाजानुसार तुम्ही तिखट टाका इथे. आणि आता अजून छान 5 मिनटं अजून छान भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही हलका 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 व्हायला सुरुवात झालेली आहे आपली कणिक. याला अजून 5 मिनटं आपण छान परतून घेऊ. आणि या साईडला इकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही पाणी गरम करत ठेवलेलं आहे तिथे. हे मी 5 मिनटं अजून छान परतून घेते. तुम्ही जितका छान कणिक परतवाल तेवढीच ही आपली उकरपेंडी छान होते. म्हणून आपण छान कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे, जास्त घाई नाही करायचं, कारण की तुम्ही जितकं मग घाई कराल मोठ्या जाळ्यावर भाजाल ते करपट वास येतो त्याला, ते खायला चांगलं वाटत नाही. म्हणून छान मंद गॅसवर छान भाजून घ्यायचं आहे. मी 5 मिनटं परत भाजून घेते. तसा हा झालेला आहे पण परत भाजून घेते मी. इथे आपली छान कणिक परतल्या गेलेली आहे, छान बघू शकता मस्त छान हलकी हलकी झालेली आहे. आपली कणिक छान भाजली गेली आहे, छान खमंग परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून द्यायचं आहे गरम. एकाने खूप नाही टाकायचं आहे, बिलकुल थोडं थोडंच टाकायचं आहे.
आणि याच्यामध्ये मी निंबूचा रस टाकत आहे. हा निंबूचा रस जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर इथे स्किप करू शकता. याच्यात आता किंचित थोडंसं अजून पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं आहे, बिलकुल थोडंसं अंदाजाने पाणी घालायचं आहे. खूप कमी पाणी झाले तरी चांगलं नाही वाटत आणि जास्त पाणी झालं तरी ते असं कोरडं कोरडं होते. आता हे आपलं व्यवस्थित पाणी झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी साखर घालून घ्यायची आहे चवीकरता. थोडंसं साखर टाकल्याने आपल्या उकडपेंडीला छान चव येते. याला छान थोडंसं परतून घेतलं की आता याच्यावर आपण झाकण झाकून छान वाफ काढून घ्यायची आहे. आपण साखर घालून परतून घेतलं आहे छान. आता याच्यामध्ये बिलकुल किंचित पाणी टाकायचं आहे आणि याला आता हलवायचं नाही, फक्त हे झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे 5 मिनटं. आपण पाणी याच्याकरता टाकलं की ते कोरडं कोरडं होणार नाही मग, म्हणून थोडंसं किंचित पाणी टाकायचं शेवटी आणि झाकण झाकून ठेवून द्यायचं 5 मिनटं. आता 5 मिनटं आपण होऊ देऊया. इथे आता 5 मिनटं झालेले आहे, आपण बघूया. बघू शकता आपली उकडपेंडी बिलकुल चिपकली नाही आहे. तर मी नॉनस्टिक कढई नाही वापरलेली आहे, साधीच कढई आहे आपली, तरी चिटकली नाही आहे. याच्यासाठीच आपल्याला तेल थोडंसं जास्तच घ्यावं लागते. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण टाकू शकता. छान मस्त मऊ मऊ झाली आहे, मऊ आणि मोकळी पण छान झाली आहे. तर याच टीप तुम्ही उकडपेंडीसाठी वापरा, अशा पद्धतीने करून बघा, तुमची उकडपेंडी चिकट होणार नाही, अशी मोकळी मोकळी होईल छान.
आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून देऊया. मी कोथिंबीर टाकून देते आणि याला छान परतून घेते परत एकदा. तर अशा तऱ्हेने तयार झाली आपली उकडपेंडी. तुम्ही हे मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला वगैरे, संध्याकाळी वगैरे भूक लागली तर पटकन झटपटी होते, पौष्टिकही असते आणि खायला रुचकर वाटते. नक्की करून बघा. तर अशा तऱ्हेने तयार झालेली आपली उकडपेंडी, छान मोकळी मोकळी बघू शकता तुम्ही. आणि मी सर्व केलेले आहे कांदा, कोथिंबीर आणि लिंबू. मंडळी, जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.